मुंबईच्या विरार पूर्वेतील विजयनगर परिसरात बुधवारी मध्यरात्री एक भयानक दुर्घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. परिसरातील रमाबाई अपार्टमेंट नावाच्या चार मजली इमारतीचा एक भाग मंगळवारी रात्री कोसळला आहे. ही दुर्घटना इतकी भयानक होती की तिने अनेक कुटुंबांचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त केलंय. या इमारतीमध्ये राहणाऱ्या चोपन्न फ्लॅट्स आणि चार गाळ्यांमध्ये अनेक कुटुंब आपलं सुखी आयुष्य जगत होती, पण एका क्षणात सर्व काही धुळीला मिळाले. या दुर्घटनेत पंधरा जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यापैकी एका चिमुकलीचा पहिला वाढदिवस साजरा करणारं संपूर्ण कुटुंब यामध्ये गेलंय आणि या दुर्दैवी घटनेत पंधरा जणांचा मृत्यू झालेला आहे, तर नऊ जण जखमी झालेले असून त्यांच्यावरती जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहेत. मृतांमध्ये एका तरुणीचा आणि तिच्या एका वर्षाच्या मुलीचा सुद्धा समावेश असल्यानं परिसरामध्ये मोठा शोकाकुल पसरलाय. त्या चिमुकलीचा पहिला वाढदिवस साजरा करणारं संपूर्ण कुटुंब त्यामध्ये गेलंय आणि चिमुकलीच्या पहिल्या वाढदिवसाचं आनंदाचं सेलिब्रेशन क्षणार्धात शोकांतिकेमध्ये बदललंय. बिल्डिंगमधले बारा फ्लॅट शेजारील चाळीवरती जाऊन पडलेत, त्यामुळे डझनभर रहिवासी आणि पाहुणे हे मलब्याखाली गाडले गेलेत. एन डी आर एफ, अग्निशमन दल आणि स्थानिक प्रशासन युद्धपातळीवरती बचाव कार्य करण्यास मदत करत आहेत. पण ही नेमकी घटना घडली कशी, सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे, प्रशासन काय भूमिकेमध्ये आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. ही दुर्घटना बुधवारी मध्यरात्री बारा वाजून पाच मिनिटांनी घडली आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत पंधरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पालघर जिल्हा प्रशासनानं दिली आहे. बुधवारी सकाळी मृतांचा आकडा दोन वर होता, पण रात्रभर बचाव कार्य सुरू राहिल्यानं हा आकडा आता वाढलेला आहे. पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखर यांनी गुरुवारी सकाळी सांगितलंय की या घटनेमध्ये मृतांचा आकडा हा पंधरावरती गेलेला आहे आणि अजूनही एन डी आर एफ आणि इतर बचाव पथकं मलबा हटवण्याचं काम करत आहेत, जेणेकरून कोणालाही म्हणजे कोणीही मलब्याखाली अडकलं असेल तर त्याची खात्री करता येईल. नऊ जखमींवरती संजीवनी हॉस्पिटल, प्रकृती हॉस्पिटल बोलिंज आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल नालासोपारा, जीवदानी हॉस्पिटल चंदननगर इथं उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये संजय स्वपन सिंग, मिताली राजेश परमार, प्रदीप कदम, जयश्री कदम, विशाखा जोगयल, मंदन शिंदे, प्रभाकर शिंदे, प्रमिला प्रभाकर शिंदे आणि प्रेरणा प्रभाकर शिंदे यांचा समावेश आहे. पण दुर्दैवानं यात एक वर्षाची उत्कर्षा जोयल आणि तिची आई आरोही जोयल यांचा जागीच मृत्यू झालाय. खरं तर आधी जोयल कुटुंबियांसाठी हा दिवस मोठा खास होता, कारण अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावरती उत्कर्षा जोयल नावाच्या एका वर्षाच्या मुलीचा वाढदिवस त्यावेळी साजरा होत होता. इमारतीचा मागचा भाग, ज्यामध्ये बारा फ्लॅट्स होते, अचानक खचला आणि खालच्या चाळीवरती जाऊन कोसळला. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या माहितीनुसार इमारत कोसळताना प्रचंड मोठा आवाज झालेला आहे आणि त्यानंतर धूळ आणि मलब्याचा ढीग हा सगळीकडे पसरलेला दिसला आणि काही सेकंदातच आनंदाचं वातावरण हे किंकाळ्या आणि भीतीने भरलं. स्थानिकांनी सांगितलं की गेले काही दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे इमारतीच्या भिंतींना भेगा पडलेल्या होत्या. या भेगा अधिक रुंद झाल्या आणि अखेर ही इमारत कोसळली. सुरुवातीला अरुंद गल्ल्यांमुळे जेसीबी सारखी मोठी यंत्र घटनास्थळी काही पोहोचू शकत नव्हती, ज्यामुळे बचाव कार्यात मोठे अडथळे आले. तर दुपारनंतर शेजारील एक चाळ रिकामी करून काही भाग त्याचा पाडण्यात आला आणि त्यामुळे बचाव कार्याला वेग मिळाला. रमाबाई अपार्टमेंट दोन हजार आठ ते नऊ मध्ये बांधली गेलेली होती.
तर ती पूर्णपणे अनधिकृत होती असं वसई विरार महापालिकेनं स्पष्ट केलेलं आहे. बिल्डर नीतल गोपीनाथ साने आणि जागा मालकावरती सदोष मनुष्यवधाचा म्हणजे बी एन एस कलम एकशे पाच आणि महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सानेला विरार पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. तर स्थानिकांनी सांगितलं आहे की इमारतीच्या भिंतींना काही काही गेल्या वर्षांपासून भेगा पडलेल्या दिसत होत्या आणि महापालिकेनं बिल्डरला तीन वेळा नोटिसा सुद्धा बजावलेल्या होत्या, पण त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं आहे. पालघर जिल्ह्यामध्ये अनधिकृत बांधकामाबद्दल वारंवार इशारे सुद्धा देण्यात आलेले होते, पण अनेक कुटुंबांना सुरक्षित पर्याय नसल्यानं अशा धोकादायक इमारतींमध्येच राहावं लागत होतं. सध्या N D R F, Vasai Virar महापालिकेचं अग्निशमन दल आणि स्थानिक प्रशासन युद्धपातळीवरती बचाव कार्य करत आहे. आतापर्यंत चोवीस जणांना मलब्याखालील ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात आले, पण अजूनही वीस ते पंचवीस लोक अडकल्याची भीती आहे. ही इमारत जवळपास पन्नास कुटुंबाचं घर होती आणि मृतांचा आकडा आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता इथं निर्माण झाली. बचाव पथकाला मलब्याखालील आवाज ऐकू येत असल्यानं अजूनही काही लोक जिवंत असल्याची सुद्धा आशा आहे. प्रशासनानं प्रभावित कुटुंबांना चंदनसर समाज मंदिरामध्ये हलवलेलं आहे, जिथे आत्ता त्यांना अन्न, पाणी आणि वैद्यकीय मदतही पुरवली जाते. इमारतीचा दुसरा भाग तातडीनं रिकामा करण्यात आला असून परिसर सील सुद्धा करण्यात आला आहे. प्रशासनाने जखमी आणि मृतांच्या कुटुंबांना मदत जाहीर करण्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली आहे. पण स्थानिकांचा संताप काही कमी झालेला नाही आहे. त्यांचा प्रश्न आहे की जर इमारत अनधिकृत होती किंवा धोकादायक होती तर तिथे इतक्या कुटुंबांना राहू देण्याची परवानगीच का देण्यात आली? विरारच्या या दुर्घटनेनं अनधिकृत आणि जुन्या इमारतींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा उपस्थित केलाय. वसई विरार परिसरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये अशा अनेक घटना खरं तर घडल्यात. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये नालासोपारा पूर्वेतील साईराज अपार्टमेंट दुरुस्तीच्या चुकीच्या कामामुळे कोसळली गेली होती. तर जून दोन हजार पंचवीसमध्ये मर्चंट अपार्टमेंटमध्ये स्लॅब कोसळून एका चोपन्न वर्षीय महिलेचा सुद्धा मृत्यू झालेला होता. या घटना दर्शवतात की अनधिकृत बांधकाम आणि देखभालीकडे दुर्लक्ष यामुळे अनेक जणांचा जीव सध्या धोक्यात आहे. स्थानिकांनी मागणी केलेली आहे की सर्व धोकादायक इमारतींची तपासणी करून त्यांना पुनर्विकास किंवा दुरुस्ती ही तातडीनं जारी करावी लागेल. तसंच अधिनियम बांधकामावरती कठोर कारवाई आणि बिल्डर्सच्या जबाबदारीचं कायदेशीर बंधन सुद्धा आवश्यक असल्याचं पुन्हा एकदा दिसून येत आहे. ही दुर्घटना संपूर्ण देशातील जुन्या आणि अनधिकृत इमारतींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा आपल्या समोर मांडते. या संपूर्ण व्हिडिओबद्दलचं तुमचं मत जे काय आहे ते आम्हाला कॉमेंटच्याद्वारे नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या फेसबुक किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर पेजला नक्कीच फॉलो करून घ्या आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या.